ठीक आहे. काय करायली मम्मा?
इथं होय,
हम्म?
गोड भजे करते ना खायला गव्हाच्या पिठाचे.
बरं.
हम्म. तुला आवडतात ना?
हम्म.
तुला आवडतात बाळा? बरं बरं.
मम्मी, माझ्या वर्गातल्या सगळ्या मुली सायकल खेळतात, मला पण घ्यायची.
मग किती दिवस झाला हा पण रडतोय ना सायकलीसाठी, छोटी सायकल. हम्म? असू दे ना मुलीकडे, काय होतंय, थोडं खेळायची त्यांची घेऊन.
देत नाहीत.
नाही देत
हम्म.
मग आता सध्या नाही ना घेणं व्हायची संघर्ष सायकल. हम्म? आव, तुला पैसे आले ना मग सायकल घेते. हम्म? बाळाला पण घ्यायची. मग तोपर्यंत तुझ्या मैत्रिणीची खेळायची घेऊन.
देत नाहीत ना.
जाऊ दे मग, अभ्यास करत जा. हम्म?
हम्म.
दिली खेळायची तर खेळायची, नाहीतर अभ्यास कर. अशी बी तुला मग नंतर घ्यायलाच लावते ना पप्पाला. हो.
हम्म.
हम्म.